सरळ आता या ज्या पायऱ्या आहेत इथून हे दिसत आहे तुम्हाला, या पायऱ्या पूर्ण सरळ आहेत अशा. आता इथून आपल्याला वरती जायचं आहे.
आज आपण कलावंती दुर्ग या किल्ल्याची भेट देणार आहोत. कलावंती दुर्ग हा महाराष्ट्र येथील रायगड जिल्ह्यातील प्रबळगड किल्ल्याजवळ पश्चिम घाटात स्थित असून तो 2250 फूट उंच आहे, म्हणजे 86 फीट उंच शिखर एक आहे. कलावंतीचा सुळका या नावाने पण त्याला ओळखला जातो. हे एक लोकप्रिय दुर्गारोहण स्थान आहे. कलावंतीण दुर्ग हा मुंबई पुणे मार्गावर येणारा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी राजे यांनी या गडाचे नाव बदलून कलावंतीण ठेवले आहे. कलावंतीण दुर्ग हा प्रबळमाची आणि कलावंतीचा सुळका अशा दोन भागात विभागला आहे. माचीवर काही ठाकूर आणि आदिवासी बांधव राहतात.
पुन्हा एकदा नवीन मित्र, आज आलो आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. आज आपण पनवेल येथील कलावती दुर्ग आणि प्रबळगड हे जवळ असलेल्या किल्ल्यांना भेट देणार आहोत. तर आपण सध्या पोहोचलेलो आहे त्यांच्या किल्ल्याच्या खाली आणि हा साईडला एक छोटासा स्टॉल आहे जो की सध्या बंद आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाणी वगैरे पोहे किंवा पहिल्यांदा नाश्ता भेटत, परंतु सध्या ते बंद आहे. आणि ही बघू शकता इथं सिमेंट वगैरे आहे, कारण की किल्ल्याचं थोडंफार जी बांधणी काम आहे ती खालील लोकांना चांगल्या प्रकारे पावसाळा येणार पण आहे आता, आणि तेव्हा इथं खूप गर्दी होणार, त्याच्यामुळे थोडं जे पण निरीक्षण असेल ते चांगल्या प्रकारे करता येतं. चला पुढं मी तुम्हाला दाखवत आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम भेटेल की इथं तुम्हाला गाडी लावण्याची सोय आहे. टू व्हीलरसाठी इथं पार्किंग आहे. इथं आधी पार्किंगची व्यवस्था म्हणजे पैसे घेत होते पार्किंगसाठी 20 रुपये 30 रुपये, पण सध्या इथं कोणी नसल्यामुळं पार्किंगची काही नाही. थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला दोन दगडावरती असे नाव दिसतील. एका साईडला आहे प्रबळगड आणि दुसऱ्या साईडला आहे कलावती दुर्ग. आणि इथून आपल्याला पुढे पाय वाटीने जायचं आहे. तर चला आपण जात आहोत आता. तर आपला प्रवास झालेला आहे सुरू आणि आपण जातो आहोत वरती. तर मित्रांनो, आज आमच्यासोबत आहे आमचे परम मित्र संतोष, जे की त्यांना सकाळी उठल्या उठल्या खूप इनावं लागलं तेव्हा आमच्यासोबत ते आलेले आहेत. आणि आता गड किल्ल्याला आमची सुरुवात झाली, वाजले 12:30. वरती जाण्याआधीच आमचे <laughs> हाल असे, तर ती जाण्यात आधी काय होतं काय माहिती. तर सुरुवात झालेली आहे. थोडं वरी आलं त्यानंतर एक छोटासा आम्हाला एक स्टॉल भेटलेला आहे, जिथे की तुम्हाला निंबू सरबत जेवण्यासाठी सर्व व्यवस्था आहे. आणि तिथे आम्ही बसल्यानंतर ही बघू शकता मनीमा आम्हाला भेटली. आमच्याकडे चिप्सचा पुडा होता, किती तिला दिलेला आम्ही, तो खात आहे.
आम्ही थोडा वेळ स्टॉलला थांबल्यानंतर बाहेरून बघतो तर बाहेरचा जो व्ह्यू आहे तो तुम्ही बघू शकता. हा माझा मित्र बसलेला आहे. याच्यानंतर आम्ही जो खालचा जो व्ह्यू आहे तो घेतलेला नाही, हे बघू शकता तुम्ही. वरतून हा व्ह्यू खूप चांगल्या प्रकारे असा दिसत आहे.
थोडं वरती आल्यानंतर आपल्याला आपण पाहू शकता दगडामध्ये एक हनुमानाची मंदिर जी मूर्ती कोरलेली आहे आणि त्याच्या बाजूला एक गणपतीची छोटीशी मूर्ती आहे. तिथून आपल्याला वरती जायचं आहे या बाजूने.
सध्या आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. तुम्ही बघू शकता वरती कसं प्रमाणे.
हो, आम्ही वरती येत आहे तर आमच्यासोबत एक चांगलासा गेम झालेला आहे दोघांसोबत. <laughs> एक तर पहिली गोष्ट आम्ही वाट चुकलो आणि जेव्हा विचारायला गेलो त्या माणसाला की हा इथं आम्हाला कलावती दुर्गला जायचं आहे, त्यांच्यापाशी दोन कुत्रे होते मोठे मोठे, एवढ्या जोरानं आमच्या अंगावरती धावून आले. बस तिथंच आम्ही थांबलो, बाकी काय नाही. त्याला बोलून वगैरे मग थोडं पुढं आलो. काय वर्दोली काहीतरी वरती एक गाव आहे छोटंसं, तिथे आलो, तिथून दोन पाणी बॉटल भेटल्या. पुन्हा खालून पण आम्ही दोन पाणी बॉटल घेतल्या होत्या. मधोमध थोडं थांबलो आम्ही, तिथे आम्ही लिंबू रस पण पिला, लिंबू सरबत, आणि तिथून आम्ही वरती पुन्हा चढाई केली. हा आमचे हे बघू शकता तुम्ही पाठीमागं आता आमच्या सध्या जो आहे तो कलावती दुर्ग आहे आणि हा जो आहे तो प्रबलगड आहे, जो की व्ही टाईप दिसत आहे. आम्ही इथपर्यंत आता पोहोचलो आहे. तर थोडी छोटी शाळा आहे आणि छोटे छोटे स्टॉल पण आहे की जिथं तुम्ही पाणी वगैरे घेऊ शकता आहेत सध्या पण. पण तुम्हाला व्यवस्थितरित्या गडाच्या खाली पोहोचावे लागेल तेव्हा तुम्हाला ह्या स्टॉल भेटतील, नाहीतर तुम्ही जेव्हा पायवाटेने असाल तर तुम्हाला भेटणार नाही. तर तुम्हाला जल हे जीवन आहे, तुला इथे आल्यानंतर सर कळेल उन्हात की खरंच जल हे जीवन आहे. ही सर्व माहिती आहे किल्ल्याबद्दल. आणि या साईडला दोन वाटा आहेत. इथे छोटासा असा बोर्ड लावायचा आहे, प्रबळगड आणि कलावती दुर्ग इकडे जाण्याचा मार्ग. तर या साईडने आपल्याला या साईडला जायचं आहे. हा छोटंसं गाव आहे. तर गावातून पुढं तुम्ही आले तर दोन वाटा आहेत तुम्हाला. कलावती दुर्गकडे जाण्याचा मार्ग, या मार्गाने आपल्याला जायचं आहे. हा आपण बरोबर त्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे कलावती दुर्गच्या. हा जसं आहे हा कलावती दुर्ग आहे, तिथपर्यंत पोहोचायचं आपल्याला.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारची वाट आहे. घसरण्याची वास आहे, तुम्हाला काळजीपूर्वक या वाटेने यावं लागेल. कोणत्या प्रकारची हानी न होता आरामशीर वरती चढावं लागेल तुम्हाला. हा बघू शकता तुम्ही. वरती जाता वेळेस आपल्याला एक सुरंग लागलेली आहे, जी की आपण बघू शकता. हा माझा मित्र बसलेला आहे, याच्या आतमध्ये आपण आज जाणार आहोत. बघूया आतमध्ये काय आहे. चला.
अंदर हमको एक सुरंग मिली है जिसमें से हम अभी जा रहे हैं. पूरा अंधेरा है अंदर. लाईट लाव रे. रे बाबा. आईच्या का सुरंग आहे रे.
हा.
सुरंग आहे.
बस एवढीच आहे का?
हा.
एवढीच आहे.
आतमध्ये आहे. हा.
थांब, टॉर्च लाव.
लय डेंजर आहे की रे इथं.
हां.
डेंजर आहे. नाही नाही, टॉर्च लावली.
जायचं का?
हो, ते पलीकड निघायचं तर काय असेल तर ते.
पाहिजे पुढं.
चल. दिसायला का?
नाही.
हां.
एवढंच आहे. कलावती दुर्ग के अंदर एक सुरंग है, पूरा अंदर घूम रहा है. क्या किस चीज़ के लिए बना गया? और ती बघ पाल केवढी मोठी. चल.
पाल आहे.
ती.
चल ये धावा तुला उतरायचं नाही.
तो अभी हम बाहर निकल रहे हैं. छोटा सा सुरंग है अंदर. सुरंग क्या अंदर है, पूरा अंधेरा है सर. तो टॉर्च लगाए हुए हैं. पूरा गर्मी के अंदर से या पहली बार देखा हमने क्या है तो अंदर सुरंग के क्या कुछ होगा अंदर पता. मित्रो, इथून आपला खरा ट्रॅक सुरू होतोय. इथून आपली जे आपल्या अंगातली दम आहे ते इथून कळेल आपल्याला. ही जी आहे बांधी, याने आपल्याला वरती जायचं आहे. इथून पायऱ्या वगैरे काही नाही, तुम्हाला सपोर्टसाठी एक ही भेटेल. तर आपला ट्रॅक इथून खरा सुरू झालेला आहे. तर चला वरती, थोडं हिंमत पण ठेवा स्वतःला जायला वरती. आता निघतो आपण वरती जायला. तर अशा प्रकारे थोडं आराम आरामाने, थोडी घाई न करता आपल्याला वरती जायचं आहे. तर अशा प्रकारे हा सेफ्टी बेल्ट पण आहे आपल्याला वरती जाण्यासाठी. तर चला या वरती, चला तुम्ही पण. आणि सर्वात महत्त्वाचं मित्र हो, की जे तुम्ही पॅन्ट घालता ते थोडी लूज घाला, ढिली घाला. माझा जो मित्र आहे तो पॅन्ट अशी जीन्स घालून आलेला, सगळं त्याला त्रास होतोय या गोष्टीचा. पण तुम्ही जेव्हा येसाल तेव्हा ही काळजी घ्या आणि आरामाने वरती चढा. हा थरारा ट्रॅक, हा माझा मित्र येतो वरती. अंगाला शहारा येणारा असा हा ट्रॅक होणार आहे, कारण पहिल्या वेळेस ट्रॅकिंगला तो पण आला आणि मी पण. जबरदस्त असा हा ट्रॅक होणार आहे की जो की आम्ही पहिल्यांदा अनुभवतोय. थरारा भरा असा हा ट्रॅक आहे. इकडून पायऱ्या पण आहे, हे बघ या साईडला येत असेल तर बरी, या साईडनं सोपं पण आहे.
हा खालचा नजारा हा जे तुम्ही बघत आहात, हा साईडला प्रबलगड आहे की जो की त्याचा व्ह्यू दिसतोय. आरामाने रे बा.
मरणाची पाताळी.
मित्र, माझा मित्राला एकदा कसं वाटतंय वरी आल्यावरती. इथून हालत खराब झालेली आहे आणि इथून सरळ आता या ज्या पायऱ्या आहेत इथून हे दिसत आहे तुम्हाला, या पायऱ्या पूर्ण सरळ आहेत अशा. आता इथून आपल्याला वरती जायचं आहे. चला मित्र हो, ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. आईच्या गावात.
नीचे दोरी नाही की
या पायऱ्याने आपल्याला वरती जायचं आहे. असा अनुभव जेव्हा पण तुम्ही येसाल ना, थोडा निवांत असे, कारण की पूर्ण जी चढाई आहे पूर्ण अशी सरळ चढाई आहे. तर बघा हा पूर्ण सरळ दिसतो का नाही, आरामाने तिथून ती माझ्यासारखं आहे, वरती एक पाय ठेव, खाली एक ठेव, आरामशीर ये. जर इथून तुमचा हात वगैरे काही बाय चान्स असं काही झालं हो तर नाही, पण झालं तर मग <laughs> किती वेळ करतो ये. हे जे पूर्ण काम आहे पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे मित्रांनो. बघा पहिले लोक वरती खाली येण्यासाठी किती हे करत असतील. आज बघा आमचा हा मावळा चष्मा गिस्मा टोपी गिपी घालून खाली थांबलेला आहे. मोबाईल ठेवला का आतमध्ये? बॅग ठेवून दे ती, ऐक.
कुठं इथं का?
हा ठेव.
घेऊन जायचं
अरे कोण झाटी गाड आपलीच फाटाली, कोण येणार इथं? कुठे गेला रे? बघा तू माझा मित्र 15-20 मिनिट झाले तो तिथंच उभा आहे. सध्या आता तो बूट काढतो आणि मोकळ्या पायाने वरती येणार आहे. फायनली 15 मिनिटांनी तो वरती चढतोय. ते चार माकडावानी चार, अरे तसं नको, असं वरती वरती खालती वरती कर.
उतर.
या की रे ती मायार वरी जायचं आपल्याला अजून. सध्या टाइमपास नको करू ना माहिती. चल की
का आता टाइमपास कर खाली.
वरती आल्यानंतर आपल्याला ही वाट दिसणार आहे, पूर्ण सरळ अशी वाट आहे, त्याच्यामुळे तो घाबरतोय. <laughs> अजून का तो वरती नाही आला, तिथंच आहे. काय माहिती किती वेळ लागतो वरती येणार आहे का नाही काय माहिती. चल वरती जायचं पटकन.
ते असंच आहे.
नाही याच्याहून चांगलं आहे थोडं. वरी सेफ्टी आहे रे, सेफ्टी वरी धरायला. मित्रांनो तो वरती चढला आहे सध्या. त्याची हाल पाहून मला पण हसू येतोय. तर वरती चढा याच्यावर पण थोडी अवघड आहे. तर चला आपण वरती चढतोय सध्या. आपला आरामाने चढायचंय. चला बंधू, ही अशी आहे, ते मला पण थोडी भीती वाटते. पूर्ण सरळ अशी वाट आहे. इथं कसल्याही प्रकारे सेफ्टी वगैरे काय नाही, तिथं थोड्या आरामाने या.
चल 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 चल, हाताने अगोदरच.
चल मित्रांनो, भयानक असा थरारा अनुभव आज येत आहे, कारण की आमच्या दोघांची पण पहिली वेळ ट्रेक आहे. मित्रा कसं वाटतं तुला?
बाबा
सध्याची पोझिशन त्याची काही सांगण्याची नाही. तो म्हणतो आता त्याचा विचार चालू आहे की सध्या आम्ही खाली कसं जाणार, वरती पूर्ण चढलं तर नाही अजून आम्हाला, पण सध्या खाली कसं जाणार हा आमचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. चला
अजून लय वर घेऊन येतो.
हा अजून म्हणजे हा बघा, कोणाला जर थराराचा अनुभव घ्यायचा असता, ज्यांना ज्यांना वाटत असेल मला भीती वगैरे वाटत नाही, त्यांनी अवश्य कलावती दुर्गला भेट द्या. किल्ला तुमच्यासाठीच आहे हा बघण्यासाठी. चल मित्रा,
इथून कुठे जायचं आता?
हे का वरती
आता रस्ता कसा आहे?
येऊ रस्ता, येऊ पुढं पुढं दिसते का तुला?
नाही दिसत ना. राहिले पहिला अनुभव आणि असा बापा बापा माकडासारखं चढावं लागेल.
तुम्हाला इथे वेळेस माकडासारखं चढावं लागणार आहे. आणि ही पायवाट जिथं आपण वरतून जाणार आहोत, सध्या चाललो आहोत आपण. थरारा असा अनुभव, वरतून खाली जे दिसत आहे त्याचा नजारा काही वेगळाच आहे. हो, इथून पुन्हा पायऱ्या जे सरळ झालेल्या आहेत. कुठं सध्या माझा आणि माझ्या मित्राचा एकच विचार चालू आहे, तिच्या भोकात गेला.
बाबा बाबा, डेंजर कारभार आहे. आता
या काय इथून सरळ आहे, ही पायवाट आहे, पूर्ण दगडाने अशी कोरलेली आहे. मित्रांनो, भयानक असा थरारा अनुभव आज येत आहे, कारण की आमच्या दोघांची पण पहिली वेळ ट्रेक आहे.
मोबाईल ठेव.
अशा प्रकारे आम्ही वरती चढत आहोत. काय माहीत कुठपर्यंत पोहोचले हे पण आम्हाला माहीत नाही. मस्त चढाई चालू आहे आमच्या दोघांची. थरारा असा अनुभव, याला थरारा अनुभव आज घेतला यांनी.
चला चला चला, अगोदर टोकावर चला.
तर वरती फक्त थोडं सांभाळून या, बाकी काही नाही आहे. हां ये, खूप वरती आपण पोहोचलो आहे सध्या. थरारा असा पोहोचलो टोकावरती पोहोचलो. हां, हे बघा पायवाट. अनुभव खूप चांगला प्रकारे येतोय पण. आणि हा सुळका बघा, मी तुम्हाला सांगतो, जेवढं मी व्हिडिओमध्ये बघू शकत नाही तुम्ही आणि मी तुम्हाला दाखवू शकत नाही, त्याच्याहून दोन पटीने चांगल्या प्रकारे असा व्ह्यू इथं आहे. आणि हा रस्ता बघा पूर्ण खडतडा असा, तर आपल्याला वरती आरामाने जावं लागेल. च्या गावात कसं जाऊच रे. आता आम्ही कलावती दुर्गच्या शेवटच्या टोकाला आहे आणि हा आमचा शेवटचा स्टेप आहे जो आमचा मित्र चढत आहे. अनुभव चांगल्या प्रकारचा भेटलेला आहे आम्हाला कलावती दुर्ग चढण्याचा. कलावती दुर्गमध्ये सर्वात वरती तुम्ही आल्यानंतर हा तुम्ही चेक करा व्ह्यू कसा दिसतोय कलावती दुर्गचा. अरे बघू शकता तुम्ही, हा साईडला प्रबळगड, कोणते कोणते गड आहे, 2-3 गड पण असतील साईडला, त्यांची नावं माहीत नाही. आता मला तर जवळ जायला पण भीती वाटते की वरतून खूप खोल दिसते. हा बघू शकता तुम्ही, हा चेक करा
बाबा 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 बाबा.
वरतून हा पूर्ण व्ह्यू आहे.
शेवटचा टोक कलावती दुर्गचा, जिथे आम्ही खाली आता पोहोचलेलो आहे. आणि तिथं कोणी आहे का नाही काय माहिती नाही, कारण की प्रत्येक वेळेस तिथं कोणी ना कोणी असतं आम्ही सेफ्टीसाठी, कोणी ना कोणी वरी चढवतं. जर कोणी नसेल तर ती आमची एक चुकी असेल की आमच्यासोबत कोणी नाही पण वरती चढवायला, आणि कोणी दिसत पण नाही इथे. मी बऱ्याच यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे कोणी ना कोणी असतंय आणि ते वरती चढवतात इथून 20-30 रुपये घेऊन. इथे सर्व अशा प्रकारची सेफ्टी असते, पण सध्या इथं असं काही दिसत नाही आहे. तर आम्ही शेवटच्या टोकाला येऊन काय माहिती आमचं हा कलावती दुर्गचा शेवटचा टोक आहे. आपण कलावती दुर्गाच्या सर्वात वरच्या टोकाला आहोत आणि खाली आहे तर हा मोबाईल पण दाखवत नाही खाली किती खाली आहे, तर भरपूर खाली आहे. आणि त्याच्या आजूबाजूचा पूर्ण नजारा आहे. या साईडला पण एक वाट आहे, पण आपण रिस्क उचलणार नाही, त्या साईडला जाणार नाही. थोडं पाहता इथं असे दगड आहे भरपूर जे ठिकाणी ठेवलेले आहेत आणि इथे भरपूर जण चढवलं जातं या स्टेपनी, जिथे ते दादा जे चढणार असतात ते असं, पण इथं सध्या कोणी नाही आहे. पण आम्हाला इथूनच वापस जावं लागतं का असं एक माझं मत आहे. एक छोटीशी अशी पायवाट आहे, हा खूप रिस्की आहे जे तुम्ही बघू शकता. जाता वेळेस तर मला पण भीती वाटते इथं, बघू शकता तुम्ही. आणि वारा पण सुटत आहे, त्याच्यामुळं अजूनही जास्त भीती वाटत आहे. हा बघा. तर मित्रांनो, आपण कलावती दुर्गाच्या सर्वात शेवटच्या टोकाला पोहोचलोय. सर्वात थरारा बरा आपण हे केल्यानंतर सर्वात वरच्या टोकाला पोहोचला. सर्वात मोठी चूक आपल्या इथे ही झाली की आपल्याला माहिती नव्हतं इकडे सध्या इथे कोणी आहे की नाही. तर इथं आल्यानंतर आम्हाला असं समजलं की आपल्याला वरच्या टोकाला पोहोचायचं आहे, पण पोहोचण्यासाठी इथे जी सेफ्टी वायर असते ती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितली की ती सेफ्टी वायर पण नाही, आणि इथं जे दादा असतात ते चढवणार असतात ते पण इथं नाही आहे. त्याच्यामुळं आपण वरती जाण्याचा रिस्क पण घेऊ शकत नाही. वरती चढण्याचा मी एकदा प्रयत्न केला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपण व्हिडिओमध्ये केल्यानंतर आपण वरती जाऊ शकत नाही, याच्यामुळे आम्ही इथेच थांबलो आहे.
पुढच्या वेळेस ट्राय करू जेव्हा की आपल्याला वरती जायचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ती पण आपल्याला बघण्यासारखी आहे. वरतून जो पण कलावती दुर्गाचा जो व्ह्यू आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण कसा. वरी पोहोचल्यानंतर आता इथे ना आम्ही खाली चाललेलो आहोत. आरामारामाने उतरावं लागणार आहे, कारण की ती पायवाट आहे ती थोडीशी अवघड आहे. आता काय होतं आता आम्ही विचार करत होतो एक प्रकारे खाली जायचं आहे आणि तो प्रश्न त्यावेळेस थोडा पाय सरला तेव्हाच कळाला की आपल्याला निवांत असं शांतपणे खाली जावं लागणार आहे. तर बघू काय होतं, आराम आरामशी आम्ही खाली जाणार आहोत. ज्यांना चढायला भीती वगैरे वाटते त्यांनी थोडासा आरामशीर काय कसली घाई न करता थोड्या थोड्या प्रकारे खाली यावं. जसं की हा माझा मित्र येतो संतोष. आम्ही विचार करून राहिलो की जुन्या काळात एवढा दगड करून त्यांनी पायऱ्या बनला, वरती खालती चढत होतो आणि आहे शेंबड्या गांडीचं <laughs> याला इथून इथे याला ती इतकी भीती वाटायला लागली. याला तर खूप मोठा ट्रॅक पार करायचा माझ्यासोबत. बघा आराम आरामाने येतोय, त्याला थोडी भीती वाटत आहे वरतून, कारण की खाली बघितल्यानंतर पूर्ण डोळे फिरत आहेत, त्याच्यातून थोडा तो आराम आरामाने खाली येतोय. कारण सेफ्टीला या साईडला काहीच नाही तुम्हाला येण्या जाण्यासाठी, तर थोडा रिक्स असल्यामुळे थोडा आराम आरामाने या, कसली एका प्रकारची घाई न करता.
हवा पण खूप येते, हवा पण खूप येते ना, हवा पण किती येते.
बघा हवा पण येत आहेत, त्याच्यामुळं नाही करता थोडं रिक्सने आराम आरामानेच उतरा तुम्ही पण आणि आम्ही पण. आणि खालचा व्ह्यू बघा तुम्ही, हा पूर्ण डोंगर आहे आणि त्याच्या खाली पूर्ण काही नाही, सेफ्टी नाही वफ्टी नाही, मग आरामाने उतरा.
चाल बाबा, आरामात चाल.
हा आराम आरामाने चला, गाण फाटून राहील ना, आराम आरामाने चला. मग काय मला इथं भीती वाटते बाय.
चल, काय भीती तुला
हा बघा
घ्यायचं काय त्याच्यात, चाललो आपण फक्त आरामात चढायचं, आरामात उतरायचं.
कोपऱ्या कोपऱ्याने न हे करता आराम आरामाने यायचं पूर्ण खाली, कारण की साईडला पूर्ण असं खाली आहे. बघा कुठं आहेस,
रे बाई आलो येऊ.
इथून जी पायवाट आहे ती सरळ पायवाट आहे.
पूर्ण जिल्ह्या किल्ल्याची जी वाट आहे पूर्णपणे किल्ल्याला एका साईडनं कोरलेलं असं गोल जसं टाकी वगैरे असतं त्या प्रकारे. ह्या बघा येतोय, साईडला काही नाही आहे, ते मी प्रत्येक वेळी सांगतोय. त्या सांगण्याचं कारण एक आहे की तुम्ही थोडं व्यवस्थित आणि आरामशीर चला. आणि ज्या पायऱ्याची जी वाट आहे ती अशी सरकी अशी आहे, कारण की जो नवीन येईल त्याला पण भीती वाटेल, अशा प्रकारची आहे. सध्या आमचं आता मन जरा थट्ट झालेलं आहे. येत्या वेळेस थोडं आमची झालती, पण आता थोडं थट्ट. आणि वारं बघा कसं सुटतंय, तुम्ही चेक करू शकता केस केस उडत आहेत, त्याच्यामुळं पण माणसाला थोडी भीती वाटते. चला,
रे बाबा थोडे आरामात
या अशा प्रकारे उतरल्यानंतर 2 दिवस लागतील आम्हाला खाली उतरायला. काय बा आमच्या साहेबाचं उतरणं.
रे बाबा फोटो रे. काय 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 रे बाबा.
जेव्हा तुम्ही चढता उतरता, जेव्हा स्टार्टिंगला आम्ही इथून चढत होतो ना, तर भीती वाटत होती, कारण की साईडला काहीच नाही. ही किल्ल्याची वाट.